भारत हा विविधतेने नटलेला देश आहे, जिथे भाषा, संस्कृती आणि परंपरांचा संगम आहे. अशा देशात केंद्र आणि राज्यांमधील संबंध नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे. 2025मध्ये तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम.के. स्टालिन यांनी राज्याच्या स्वायत्ततेसाठी एक समिती स्थापन करून पुन्हा एकदा हा मुद्दा पेटवला. ही मागणी केवळ तमिळनाडूपुरती मर्यादित नसून भारतीय संघराज्याच्या रचनेवर प्रश्न उपस्थित करते. भारतीय संविधानातील अनुच्छेद 1 आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांसह या मागणीचे कायदेशीर, राजकीय आणि सामाजिक परिणाम काय आहेत? स्वायत्त राज्य भारतीय राज्यघटनेनुसार निर्माण करणं शक्य आहे का, की हा फक्त 2026मध्ये होऊ घातलेल्या तमिळनाडू विधानसभा निवडणुकीत तमिळ अस्मिता जागृत करण्यासाठी तयार केलेला राजकीय डाव आहे? चला, या घडामोडींचा सविस्तर आढावा घेऊया. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. तमिळनाडूमध्ये स्वायत्ततेची मागणी नवीन नाही. 1960च्या दशकात द्रविड मुनेत्र कळघम म्हणजेच DMKने हिंदविरोधी आंदोलन आणि द्रविड अस्मितेच्या मुद्द्यावर स्वायत्ततेचा पुरस्कार केला. 1969मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एम. करुणानिधी यांनी राजमन्नार समिती स्थापन केली, ज्याने केंद्र राज्य संबंधांचा अभ्यास करून राज्यांना अधिक अधिकार देण्याची शिफारस केली. एप्रिल 2025मध्ये स्टालिन यांनी निवृत्त न्यायमूर्ती कुरियन जोसेफ यांच्या नेतृत्वाखाली नवीन समिती स्थापन केली, जी 2026मध्ये अंतरिम अहवाल आणि 2028मध्ये अंतिम अहवाल सादर करेल. ही समिती शिक्षणासारख्या विषयांना समवर्ती सूचीतून राज्य सूचीत हस्तांतरित करण्याबाबत शिफारसी करेल. स्टालिन यांचा दावा आहे की केंद्र सरकार हळूहळू राज्यांचे अधिकार कमी करत आहेत, ज्यामुळे तमिळनाडूसह इतर राज्यांच्या सांस्कृतिक आणि प्रशासकीय स्वातंत्र्याला धोका आहे. परंतु याबाबतीत भारतीय संविधानात काय प्रोव्हिजन आहे ते पहिले समजून घेतलं पाहिजे. भारतीय संविधान अनुच्छेद 1 काय सांगते तर संविधानातील अनुच्छेद 1 भारताला राज्यांचा संघ म्हणजेच युनियन ऑफ स्टेट्स म्हणून परिभाषित करते, जे एका मजबूत केंद्रासह संघराज्य रचना दर्शवते. डॉक्टर आंबेडकर यांनी संविधान सभेत स्पष्ट केले की युनियन हा शब्द जाणीवपूर्वक वापरला गेला पाहिजे, ज्यामुळे हे स्पष्ट होतंय की भारत हे स्वतंत्र राज्यांनी एकत्र येऊन बनलेले स्वैच्छिक संघ नाही. म्हणजेच भारतीय संघ हा कोणत्याही करारानं बनलेला नाही, विभाज्य राज्यांचा अविभाज्य संघ असे म्हणता येईल. त्यामुळे कोणत्याही राज्याला वेगळे होण्याचा अधिकार नाही. अनुच्छेद 1 अंतर्गत केंद्राला नवीन राज्य निर्माण करण्याचा, त्यांच्या सीमा बदलण्याचा आणि नावे ठरवण्याचा अधिकार आहे. ही तरतूद केंद्राला मजबूत ठेवते, परंतु त्याचवेळी राज्यांना त्यांच्या क्षेत्रात स्वायत्तता देते. तमिळनाडूची मागणी या संदर्भात केंद्राच्या अतिरिक्त हस्तक्षेपाला आव्हान देते, विशेषतः शिक्षण आणि कर संकलन या क्षेत्रात, जिथे राज्यांना कमी स्वातंत्र्य मिळतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार होते आणि त्यांनी संघराज्य रचनेवर सखोल विचार मांडले. त्यांच्या मते केंद्र आणि राज्य दोन्ही संविधानाने निर्माण केलेले असून एकमेकांच्या क्षेत्रात एकमेकांवर वरचढ ठरत नाही.
त्यांनी संविधान सभेत सांगितले की both the union and the states derive their authority from the constitution and the one is not subordinate to the other in its own field. आंबेडकरांना एक मजबूत केंद्राची आवश्यकता वाटत होती, कारण त्यांच्या मते स्थानिक पातळीवर जातीयता आणि प्रादेशिक दबाव यामुळे अल्पसंख्याकांचे हक्क धोक्यात येऊ शकतात. तथापि आंबेडकर यांनी सहकारी संघराज्यवादावर म्हणजेच कोऑपरेटिव्ह फेडरलिझमवर भर दिला, जिथे केंद्र आणि राज्य एकमेकांच्या हक्कांचा आदर करतात. त्यांनी संविधानाला सामाजिक आणि आर्थिक समानतेचं साधन मानलं, ज्यामुळे राज्यांना त्यांच्या सांस्कृतिक आणि सामाजिक गरजांनुसार धोरणे आखता येतील. तमिळनाडूच्या मागणीच्या संदर्भात आंबेडकर यांचे विचार केंद्राला अतिहस्तक्षेपापासून रोखण्याचं समर्थन करतात, परंतु त्याचवेळी राष्ट्रीय एकतेला प्राधान्य देतात. त्यांनी स्वायत्ततेच्या नावाखाली वेगळेपणाला कधीच पाठिंबा दिला नाही. तमिळनाडूच्या स्वायत्तता समितीचे कायदेशीर परिणाम अनेक स्तरांवर दिसू शकतात. प्रथम म्हणजे ही समिती संविधानातील 7व्या परिशिष्टाचा अभ्यास करेल, जिथे राज्य सूची, केंद्र सूची आणि समवर्ती सूची यांचा समावेश आहे. शिक्षणासारखे विषय जे पूर्वी राज्य सूचीत होते ते 1976 मध्ये समवर्ती सूचीत हस्तांतरित झाले, ज्यामुळे केंद्राला अधिक अधिकार मिळाले. समिती या विषयांना पुन्हा राज्य सूचीत आणण्यासाठी शिफारस करू शकते, ज्यासाठी संविधान दुरुस्ती आवश्यक आहे. दुसरे म्हणजे ही मागणी अनुच्छेद 356 म्हणजेच राष्ट्रपती राजवट आणि अनुच्छेद 200 राज्यपालांचा विधेयकांवरील अधिकार यांसारख्या तरतुदीवर प्रश्न उपस्थित करते. तमिळनाडूने राज्यपालांच्या विलंबित विधेयक मंजुरी विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती, ज्यामुळे सहकारी संघराज्यवादाच्या तत्वाला बळ मिळाले. तिसरे म्हणजे जर समितीने केंद्राच्या कर वाटपावर प्रश्न उपस्थित केले तर स्टालिन यांचं असं मत आहे की तमिळनाडू देशात 2 नंबरवर जीडीपीवर आहे, पण विचार केला तर आमच्या राज्याला 1 रुपयाच्या बदल्यात फक्त 0.29 पैसे, पण विचार केला तर आमच्या राज्याला 1 रुपयाच्या बदल्यात फक्त 0.29 पैसे परतावा केंद्राकडून मिळतो. त्यामुळे यामध्ये आम्हाला आमच्या प्रगतीसाठी स्वायत्तता मिळाली पाहिजे. तर वस्तू आणि सेवा कर म्हणजे GST आणि 15व्या वित्त आयोगाच्या शिफारसींवर पुनर्विचार केला पाहिजे. या कायदेशीर बदलांना केंद्र आणि इतर राज्यांचा पाठिंबा आवश्यक आहे, जे राजकीय आव्हान ठरेल. तमिळनाडूच्या स्वायत्तता मागणीला मिश्र राजकीय प्रतिक्रिया मिळाल्या. DMKने याला तमिळ अस्मितेचा आणि सहकारी संघराज्यवादाचा मुद्दा बनवला आहे, विशेषतः 2026च्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. विरोधी पक्ष AIADMKने याला राजकीय स्टंट म्हटलंय, तर बीजेपीने स्वायत्ततेच्या मागणीला राष्ट्रीय एकतेला धोका ठरवले. बीजेपीचे नेते नैना नागेंद्रन यांनी सांगितलं की complete autonomy for the states would weaken for the country. या मागणीमुळे दक्षिणी आणि उत्तर भारतीय राज्यांमधील तणाव वाढलाय. परिसीमनाच्या मुद्द्यांवर स्टालिन यांनी जनसंख्येच्या आधारावर दक्षिणी राज्यांचे लोकसभेतील प्रतिनिधित्व कमी होण्याच्या भीतीला आवाज दिला. यामुळे केरळ, कर्नाटक आणि तेलंगणासारख्या राज्यांनी स्वायत्ततेचा मुद्दा उचलून धरला.
परंतु BJP शासित राज्यांनी याला फारसा पाठिंबा दर्शवलेला नाही, ज्यामुळे राष्ट्रीय पातळीवर ध्रुवीकरणाची शक्यता आहे. दीर्घकालीन परिणाम म्हणून ही मागणी भारताच्या संघराज्य रचनेच्या पुनर्रचनेची मागणी करू शकते, परंतु यासाठी सर्व पक्षांचे एकमत आवश्यक आहे. DMKची स्वायत्तता मागणी राजकीय रणनीतीचा भाग आहे. तमिळनाडूमध्ये नीट, GST आणि हिंदी लादण्याच्या विरोधातील भावनांचा वापर करून DMKने स्वतःला तामिळ हक्कांचा रक्षक म्हणून सादर करत आहे. स्टालिन यांनी याला सर्व राज्यांच्या हक्कांचा मुद्दा बनवून राष्ट्रीय पातळीवर DMKची प्रतिमा अधिक बळकट करण्याचा प्रयत्न केला. ही रणनीती 2026च्या निवडणुकीत त्यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकते, परंतु BJPच्या एक राष्ट्र एक संस्कृती या विचारसरणीला आव्हान देऊन राजकीय तणाव वाढवू शकते. तमिळनाडूची स्वायत्तता मागणी भारतीय संविधान, आंबेडकरांचे विचार आणि सहकारी संघराज्यवादाच्या तत्वावर आधारित आहे. अनुच्छेद 1 भारताला राज्याचे संघ म्हणून परिभाषित करते, तर आंबेडकर यांनी केंद्र आणि राज्यांमधील समन्वयावर भर दिलाय. ही मागणी कायदेशीर सुधारणांना चालना देऊ शकते, परंतु राजकीय ध्रुवीकरण आणि केंद्र राज्य तणाव वाढवू शकते. DMKची ही रणनीती तमिळ अस्मितेला बळकटी देते, परंतु त्याचबरोबर राष्ट्रीय एकतेला आव्हान देऊ नये याची देखील आपल्याला काळजी घ्यावी लागेल. हा मुद्दा भारताच्या संघराज्य रचनेच्या भविष्याला आकार देऊ शकतो, परंतु सरळ सरळ पाहिलं तर हा मुद्दा फक्त राजकीय स्टंट आहे, कारण यामध्ये स्वायत्त राज्य निर्माण करणे भारतीय संविधानाच्या तरतुदीनुसार अजिबातच शक्य नाही, हे मात्र एकदम पक्का आहे. आता बघूयात काय होते ते पुढे. तुम्हाला काय वाटतं, तमिळनाडू राज्याला स्वायत्तता दर्जा मिळू शकतो का, की हा फक्त राजकीय स्टंट आहे? आपले मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हो, अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.